तर सक सकाळी आपली सगळ्यांची धावपळ असते, ते म्हणजे आंघोळ करण्यापूर्वी बाहेरची झाडझूड करून घेतो आपण, कारण नंतर म्हणजे अंगणातली सगळी काही धूळ आपल्यावरती उडते ना. तर पहिली मी उठल्यानंतर पाणी तापेपर्यंत सगळं काही माझी बाहेरची झाडझूड असते, कारण घरासमोरच झाड आहे, भरपूर असा पालापाचोळा पडलेला असतो. आणि वातावरण एक दोन दिवसापासून पावसाळ्याचंच आहे, ढगाळ आहे. आणि तुमची सगळी लाडकी, तुमच्या सगळ्यांची लाडकी सई बघा सक सकाळी एकदम तिच्यामुळं बघा किती फ्रेश असतो. आणि आत्ताच झोपेतून उठले आली होती बाहेर, तरी पण एकदम असं मूडमध्येच असते ती. तर मला फुल देत होती आणि त्यानंतर माझं आवरल्यानंतर तीही माझं मी ब्रश केल्यानंतर तीही बघते, तर ती तिलाही ब्रश करायचा असतो आणि तिच्यासाठी पण आम्ही छोटंसं ब्रश घेऊन आलो आहे ना, आवडीने मस्त आहे ना ब्रश करत असते. आणि तिला आहे ना सांगितलेलं आहे ब्रश केल्यानंतर कुठे जायचं, ती बरोबर जाते. आणि बघा मस्त चप्पल वगैरे पायामध्ये घालून बरोबर ती तिकडे थुंकण्यासाठी जाते. तर म्हणजे कसं लहान मुलं कसं आपण जशी कृती करतो ना तशीच कृती करतात, त्यामुळे लहान मुलांना आहे ना लहान मुलांसमोर आपण सगळं काही असं लहान मुलं आपल्याकडं बघून शिकतात, त्यामुळे आपण जे पण करायचं ना ते योग्यच करायचं. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आज संपूर्ण व्हिडिओ तुमच्या सईचा होणार आहे, कारण आज सई शाळेमध्ये जाणार आहे. तर आज सईची शाळाही तुम्हाला आज व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चल परत अ
आईचा
आ आईचा,
टोमॅटोचा,
ड डमरूचा,
दादूचा,
टरबूज दाखव आता, टरबूज
टबुयाचा,
टरबूज दाखव ना नीट, बघ बरं बघ बरं कुठे
याचे टबू नाही
आहे आहे. हां आंबा कुठे आहे? आंबा कुठे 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 कुठे? सईला आंबा नाही सापडत का? सापडला.
सापडला. हा घर कुठे घर?
आम हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा माझी सई या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, तर आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या छोट्या सईची शाळा दाखवणार आहे. तर तुमची सई शाळेत कशी जाते, तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
सईला शाळेत जायचं म्हटलं की खूप आवडतं, कारण तिथे सगळे काही तिच्या एवढे लहान लहान मुलं असतात ना आणि खेळायलाही भरपूर वस्तू देतात, त्यामुळे ती अशी आवडीने शाळेत जाते. आणि आता हातामध्ये बॅग घेतली आहे आणि मी फक्त डबा टाकलेला होता तर बॉटल विसरली होती, तिने आठवण करून दिली. आणि आता बघा बॉटलही घेतली आहे, कारण पाणी पिणं हे चांगलं, म्हणजे उन्हाळ्यामध्ये जेवढं पाणी पिऊ ना तेवढे आपलं त्वचा तेजस्वी राहते. आणि सई भरपूर पाणी पिते, तिला सांगावं पण लागत नाही. आणि आता बघा निघाली आहे तर हातामध्ये बॅग घेतली, नंतर मी आले ना लगेच मला म्हणते तू घे. आणि ही बघा सईची शाळा म्हणजे अंगणवाडीतच राहते, तर अंगणवाडीतच जाते ना सई अजून, तर अडीचच वर्षाची आहे. तर आमच्या इथे ग्रामपंचायत आहे ना कुंदेवाडीमध्ये, तर तिथेच शेजारीच आहे ना अंगणवाडी आहे, तर दोन तीन अंगणवाड्या आहे. तर इथे आमच्या एरियामध्ये जे आहे ना तिथे सई सईचं नाव टाकलेलं आहे. तर भरपूर असे मुलं असतात, पण आता कसं तर काही मामाच्या गावाला जातात त्यामुळे थोडेसे कमी आहे. तर बघा थोड्या वेळाने परत येतात, तर येतच राहतात. तर नऊ वाजता शाळा असते आणि शाळा खरंच संपूर्ण अशी स सगळीकडे माहिती आहे. तर अ आई क, तर आपले शरीराचे अवयव सगळे काही संपूर्ण असं ना भिंतींवर ते रेखाटलेले. आणि खरंच लहान मुलं असं बघूनच शिकतात खरं म्हणजे. आणि ना तिथे टी व्ही पण आहे. तर आत्ताचं कसं कलियुग आहे की फोन टी व्ही लागतोच मुलांना, तर त्याच्यातूनच मुलं खूप काही शिकतात. आणि शाळेमध्ये अंगणवाडीत पण आहे ना टी व्ही लावलेले होतात, त्या टी व्हीवरती ना गाणे लावले जातात आणि मुलं आवडीने म्हणतात मस्त. आणि खेळणी बघा सई सई कशी खेळते, तर मस्त आवडीने सई खेळण्यांसोबत खेळताही. भरपूर असे छोटे छोटे मुलं असतात आणि खरंच सगळे काही आवडीने येतात बसतात. आणि तुमची लाडकी सई तर खूप आवडीने बसते. तिच्या शेजारी छोकली हिला बसवलेलं होतं आणि मस्त टी व्हीवरती ना गाणे लावलेले होते आणि तिथे सरस्वती मातेचं फ्रेमही लावलेली होती खरंच. तर प्रत्येक शाळेमध्ये असावीच. आणि खरंच मला वाटलं सई बसणार नाही, तर मस्त बसते ती. तर दररोज तर आईच जातात आणि आज तिच्यापासून मी लांब बसलेली होती तरीही मस्त बसली. आणि सगळ्या म्हणजे ती मागत होती पण एकदम व्यवस्थित सगळ्या काही लहान मुलांना आपल्या वस्तू दिलेल्या असतात ना खेळणी खेळायला व्यवस्थित खेळतात. त्यानंतर मुलांचं तिथे प्रार्थना घेतली जाते, त्यांचं संपूर्ण नाव विचारलं जातं. आणि इथे टी व्हीवरती सगळे काही असं ए बी सी डी लावलेली जाते, एक दोन म्हटलं जातं, सगळं काही घेतलं जातं. खरंच लहान मुलांना ना सवय पण लागते शाळेत, नंतर आपण शाळेत टाकतो ना तर असं छोट्या अंगणवाडीत टाकल्यानंतर आहे ना मुलांना सवय लागते, मुलं शिकतात थोडंफार आणि बसतात. नाही तर पहिले कसं पहिल्याचा काळ की मुलांना शाळेत टाकलं खूप रडायचे खूप रडायचे, पण आत्ताची मुलं खरंच खूप आवडीने येतात बसतात. फक्त आता थोडी संख्या तुम्हाला कमी दिसते कारण आता सुट्ट्या लागल्या आहे ना, मामाच्या गावी जातात त्यामुळे, पण अंगणवाडीला सुट्टी नसते. तर छोटे छोटे मुलं मस्त की बसतात ऐकतात हे बघा. आणि सईचं टी व्ही काही लक्ष नव्हतं, सई फक्त खेळण्यांसोबत खेळते.
करू टीव्ही बंद? नाही म्हणायची ना? डोक्यावर हात ठेवा. ठेवा डोक्यावर हात. जय मारील बरं का, डोक्यावर हात ठेव.
ठेव डोक्यावर हात ठेव. हे बघ, हे लहान आहे तरी डोक्यावर हात ठेवतो. तिका नाव नाही घ्यायचं. आई, कमरेवर हात ठेवा. कमरेवर, गुडघ्यावर ठेवा, गुडघ्यावर. टाळ्या वाजव जोरात. प्रार्थना म्हणायची हात जोडून सगळ्यांनी. खाली बस रितिका, तू अजिबात आई माझ्या पाठीमागे म्हणा. म्हणशाल ना जोरात? म्हणा, शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपोत्कार कानी कुंडले मोती. असं नाही करू सई. हाताची घडी, हाताची, हे बघ अशी हाताची घडी घाल.
हां, आणि मोठ्याने सांग, मोठ्याने.
आराध्या शांत बस.
सईला तिचं नाव आहे ना विचारलं होतं, मस्त उभे राहून सांगत होती, पण थोडीशी घाबरते अजून. आणि आता डब्या खायची वेळ झाली, तर बघा डबा घेऊन कशी उभे आहे. आणि तिथे ना सगळ्या मुलांना ना बाहेर जाऊन हात धुतले जातात जेवायपूर्वी, कारण ते खेळणीसोबत खेळतात ना. खरंच आत्ताच्या अंगणवाड्या खूप छान आहे आणि मस्त व्यवस्थित सगळं काही लहान मुलांना सगळं म्हणजे हात वगैरे धुवूनच जेवायला दिलं जातं आणि सगळं काही व्यवस्थित म्हणजे लहान मुलाच्या मनाप्रमाणे. तर तिथे मस्त आवडीने जातीलच ना सगळे मुलं. तर हे बघा सई पण आहे ना हात धुवायला गेली आणि मला सांगून गेली, मम्मा मी हात धुवून येते हं. आणि त्या तिच्या टीचर आहेत, तर मस्त म्हणजे लहान मुलं सगळ्या काही व्यवस्थित शिकतात आणि व्यवस्थित ऐकतातही तिथे गेल्यानंतर. तर तुमची लाडकी सईही मस्तपैकी जाते शाळेमध्ये. आणि बघा थोडीशी घाबरट घाबरलेली वाटते, नाहीतर एकदम मस्त बसते. तर ही छोटी मुलगी रडत होती, तिला आता घरी जायचं होतं, पण सईला अजिबात घरी जायची इच्छा नव्हती. तर तिला म्हटले होते की मी जाऊ का घरी, तर ती म्हणते जाय बाय बाय अशी करत होती. आणि आता सगळ्यांना मस्त आता ब- जेवणाचा टाईम झाला, तर तिथेच आहे ना म्हणजे भात वगैरे, तर आज आहे ना हरभरे होते, तर हरभऱ्याची सुकी भाजी असते ना, थोडासा रस्सा असतो, तर तीच दिली सगळ्या लहान मुलांना. तर संख्या थोडीशी कमीच होती, पण येतात नंतर भरपूर येतात असे वेळ झाला की, तर कारण नऊ वाजता तर शाळा आहे ना उन्हामुळे, नाहीतर बरोबर सगळे मुलं येत राहतात आणि सगळे मस्त बसतात आणि तिथेच जेवतात. तर सई पण आहे ना तिथे म्हणजे लहान मुलांसोबत मुलांचं पोटही भरतं आणि खातंही आवडीने. तर पहिले लहान मुलांना तिथे बिस्किट दिलं जातं, त्यानंतर जेवणासाठी हरभरे भात वगैरे असतो. आणि त्यानंतर तर मस्त गार झाल्यानंतर सई बघा, आणि छोटे छोटे मुलंही सगळे बाकीचे मस्त खात आहे ना. चला सुटली शाळा आमच्या सईची, निघा घरी चला.
चला इथे सांगितलं.
इथं साप.
आम्ही दोघी जेवतो.
जेवताय तुम्ही दोघी? तुझा डबा थोडा पुढं घे ना मग, तुझ्या समोर घे. आज सईच्या शाळेमध्ये काय भेटलं? हरभरे भेटले आणि मस्त आवडीने खाते.
सांड.
तर चला मस्त सई आज शाळेत गेली ती बघितलं ना, तर म्हणजे आज म्हणजे ती जाते दोन तीन दिवसापासून, जेव्हा शाळा स्टार्ट झाली ना तेव्हापासून, आणि आवडीने जाते. आवड असलीच पाहिजे, पण एकटी अजून बसत नाही, कारण म्हणजे आता दोन तीन दिवसापासून जाते ना तर सवय होईल. तर म्हणजे पहिले ती ना लाईनीत पण आजीलाच घेऊन बसायची, तर आजच मी गेले तिच्यासोबत. मी त्याच्यापासून लांब होते पण मस्त एकटी बसली. आणि चला आता मग आम्ही आता सिन्नरला जाणार आहे. तर बघा व्हिडिओ स्किप न करता, तुम्हालाही मम्मीचं रुटीन आवडतंच. तर आता मामा येतील, तर आता सईची शाळाही झाली आहे आणि आता आम्ही छकुलीला सोडवायचं आहे घरी. तर चला,
सोनी आणायचे.
कोणाला आणायचं आता?
सोनिया.
सोनीला आणायचं. हो बरं. ए या दोघांचं काय चाललंय बाई? सई वड, सई वड वड वड.
नाही वाट ना, शिवला वाट ना, आवर पटकन, आपली फायटिंग चालू कर.
फायटिंग काय करताय?
आवर ना.
तुमचं ब्लाऊज चाललंय का? का रे? अंशू नको, अंशू अंशू पहिले कशी मारती. तुम्ही हे ब्लाऊज शिवलं पण घातलं पण तुम्हीच शिवलं का? व्हेरी गुड, हुशार झाले आमच्या मामी.
पाहिजे का सई?
तर चला आता मी मम्मीकडे आले, मम्मीचा स्वयंपाक चालू होता. तर आजच्या व्हिडिओची इथेच एंड करते. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.